नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? चला आता पहिला पाऊस पडले, म्हणजे पहिला नाही, आता पहिला पडलाच वादळ सुटलेला माहिती आहे, आता दुसरा पाऊस पडले. तर आज असं वाटते का भेल खावीशी वाटते, त्याच्यासाठी मी कुरमुऱ्यांची भेल बनवते. भेल आणले बा ठाण्यावरनं. तर चला तुम्हाला दाखवते मी आता कशी भेल बनवते. पटापट बनवूया, चला भूक लागली मला. चला इथं आहे पापडी, शेव, इथं आहे टॅमॅटो, मिरची, कांदा.
मी केपतो बारीक कापतो बारीक कापतो.
चला पटकन कापून घेऊया. आता बघा हे कांदा कापतात भेलला. हे बघा बारीक फास कापा ना, फास येते तुम्हाला?
हात नाही, हातावर सुरी झाल.
असं आहे का?
हा
आणि इथं बघा चिवडा घेतलाय आणि आपलं सामान. आता कांदा बारीक कापून घेतला. आता बघा मस्त बारीक कापा हा.
बस कांदा बारीकच कापले एकदम.
आणि हा आहे ना तिखट चिवडा आहे. इथं आहे चाट मसाला. चटपटीत भेल बनवू कुरमुऱ्यांची आपण. मिरची बघा आता कटिंग केली, बारीक एकदम करा,
तोंडाला तर लागली मिरची.
बारीक करा सांगितलं तर एकदम बारीक नको. आणि मंडळी मस्त आज वातावरण थंड आहे, क्लायमेट. हा बघा पारस. आणि आपण नेहमी भेल विकत आणतो. आज मी ठाण्यावर गेले ना त्या दिवशी मसाला पडला तेव्हा आणलेली मी भेल. पारस नव्हता म्हणून बनवली नाही, आज बनवायला घेतली नेहमी. आता टॅमॅटो कापतो बघ, मस्त दाखवतो तुम्हाला.
बारीक कापायला लागला टावड्यामध्ये.
बारीक कापा.
पाणी व्हायला एकदम बारीक कापलं ना.
हम्म
हम्म. बस
पाट बघा माझ्या बाबांनी बनवले पाट कसा भाजी कापाला. मस्त मस्त मस्त. तर चला मंडळी आता भेल घेऊया बनवायला. आणि बघा हे बघा भेल,
वेल बघा.
बघा भेल आमची कुंजी रोखते बघा. काय आहे का याच्यात बघा, नाही ना, नाही ना,
नाही चल बना पटापट, भूक लागली.
भूक लागली आहे ना बघा. ही पापडी आहे, साईडला ठेवू थांब पहिला. आता आपण याच्यात टाकूया कांदा ना,
हम्म. कांदा टाक, मिरची सगळा टाक.
सगळंच टाकते हो.
फारच बघितला बाबा शिवजीवन घेतले.
बघा मंडळी आपण कशी भेल खाता आज घरात बनवून मस्त. चम्मच शेव टाकू, शेव थांब नको.
हम्म. तुला कला काय होले रे शेव टाकू डुकरा.
टाक पा पारशेव टाक, थोडीशी टाक. चाट मसाला दे. थांब, तेवढी नको, बस बस बस.
टाकून दे बस बस, नको जास्त चावणे लागणार बरं, जास्त शेवण लागेल.
बघा भेल.
पापडी बी चाल, पापडी नाही
बंद कर जरा. शेंगदाणा कशी
जे चल
डाळ पाहिजे मुगाची.
नको, दाताना अटकल ते
मुगाची डाळ
ते आता बघा लिंबू आहे मस्त लोक
चव लागतं. म्हणजे चल आता सहा तीन सहा पहिली
नाही. आता चाट मसाला थोडासा.
हा बरोबर याचा.
मंडळी बघा चाट मसाला.
काही नको घेऊ नको.
बस बस, जास्त नको चाट मसाला.
चला भेल रेडी झाली आपली.
रेडी वेल टन टन जे नरम होईल खावायला मजा नाही येणार पटकन.
चला आता आपण याच्यात काढूया भेल प्लेटमध्ये. बघा पारस बस का तुला पाहिजे? थांबा थांब, चम्मच घेऊन ये जा आतमधून, प्लास्टिकचा चम्मच घेऊन ये.
बस जे
मला पण एक प्लेट आहे ना. तर मंडळी बघू शकता भेल आपली रेडी आहे. आता आपण याच्यावर गार्निश करूया. हे बघा शेव घ्या हो. झाली ना कुरमुऱ्यांची भेल. हे बघा. चलो आता मी देते आता पारसला. घे घे. बस खाली थांबा जरा, बंद करा. आणि बाजू भेल खायला या मंडळी. झाली भेल. एक पारसला एक यांना, मी दुसऱ्या प्लेटमध्ये घेते. चला या खायला. हे बघा भेल खातात. हात काढा हो. हे बघा, हे बघा आता मी पण भेल खाते. तर चला आता भेल खाऊन घेते. पारसला बघा मला एकदा कशात भेल खाते. नाही बोलते बघा, हे बघा कशात भेल खाते. चला आता भेल खाल्यावर भेटते मी तुम्हाला. चला तर चला मंडळी आता आपण नेक्स्ट व्हिडिओला भेटू. आता आमचा ब्लॉग मी इथं संपवते, जास्त मोठा नाही, थोडासाच ब्लॉग बनवला फक्त भेलचा. आणि कुंजे बघा आमचा. बाबा शॉक लागला. भूत बाबा भूत. बाय मंडळी. चला आता नेक्स्ट ब्लॉगला भेटूया.
चार्जिंग मध्ये चल, चार्जिंग नाही चार्जिंग चार्जिंग.
चला बाय, गुड नाईट.